परभणीच्या मूकमोर्चात मनोज जरांगेंनी दिलेल्या धमकीवर आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी प्रत्युत्तर दिले. देशमुख कुटुंबाला धक्का लागल्यास एकेकाला घरात घुसून मारू, धनंजय मुंडेंचं नाव घेतलं नाही, मात्र देशमुख कुटुंबाला त्रास झाल्यास त्यांनाही रस्त्यावर फिरू देणार नाही असं जरांगेंनी म्हटलं. त्यावर हाकेंनी प्रत्युत्तर दिले. घुसायची भाषा जरांगेंनी करू नये, अशा व्यक्तींना मुख्यमंत्र्यांनी आवरावं असं हाके म्हणाले.
आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. ह्या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो, इथून पुढच्या काळात जर त्रास झाला, परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं.
हा काळ 200-250 वर्षापूर्वीचा नाही. आणि मला वाटतंय अशी चेतावणीखोर वक्तव्य जर जरांगे करत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा माणसांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर जातीय तेढ निर्माण होईल, सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होईल. आणि जरांगे घुसायची भाषा आम्हाला सांगायची नाही. तुमच्यात जर दम असेल ना, कधी कुठं केव्हा ते सांगा. आणि जातीय तेढ निर्माण करून काय मिळणार आहे तुम्हाला? त्यामुळं या गोष्टींना हा महाराष्ट्र आता ते तो गेला काळ काट्या कुऱ्हाड्यांचा, आताचा काळ हा कायद्याचा, संविधानाचा आणि इथल्या न्यायव्यवस्थेचा आहे.